O S news, प्रवास सत्याचा.
पवार अमृततुल्य स्पेशल बासुंदी कुल्लड चहाच्या माध्यमातून शिर्डी शहरात नावलौकिक असलेल्या गायकवाड बंधूंनी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून नूतन गायकवाड केक शॉपचा प्रारंभ केलाय. युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते गायकवाड केक शॉपची फीत कापून उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष अभयराजे शेळके, शिवसेना नेते कमलाकर कोते, साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजय कोते, धनराज कोते, बाळासाहेब कोते, भूपेंद्र पाटील, नितीन गायकवाड आदींसह मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर सुजय विखे पाटील आणि मान्यवरांचा यावेळी संदीप गायकवाड, योगेश गायकवाड, वैभव गायकवाड आदींनी सत्कार केलाय. गायकवाड बंधूंनी गेल्या तीन वर्षात आपल्या चहा दुकानाच्या माध्यमातून ग्राहकांना उत्कृष्ट सेवा दिल्यानं त्यांनी शिर्डीसह पंचक्रोशीत आपलं नावलौकिक वाढवलंय आणि या तरुणांनी आता गायकवाड केक शॉपच्या माध्यमातून सुरू केलेला नूतन व्यवसायही नक्कीच भरभराटीत येईल अशा शुभेच्छा यावेळी मान्यवरांनी गायकवाड बंधूंना दिल्या.
गायकवाड केक शॉप आणि पवार अमृततुल्य याला जोडून हा जो काय व्यवसाय त्यांनी चालू केलेला आहे त्याला मी या सर्वांना, सर्व मालकांना, त्यांच्या मित्रपरिवाराला शुभेच्छा देतो. आणि असंच प्रत्येक तरुणांनी नोकरी शोधण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय छोटा का असाना मोठा का असाना ते महत्वाचं नसतं, पण एक जिद्द असायला पाहिजे की आपण काहीतरी केलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून न राहता आपण दोन पैसे आपल्या कुटुंबासाठी, प्रपंचासाठी कमवले पाहिजे. आणि खरं तर अशाच तरुणांना आपण खरं वाव दिली पाहिजे, ताकद दिली पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे. आज राहुल यांचा पण वाढदिवस आहे आणि केक शॉपचं पण आज उद्घाटन आहे. माझे मित्र कमलाकरजी या ठिकाणी आहेत, बाकी सर्व मित्र परिवार आहेत आणि स्वतः भाऊसाहेब पण या ठिकाणी होते. आणि या चांगल्या क्षणी मी या सर्व कुटुंबांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि एक कमलाकरजींनी किस्सा पण सांगितला मला की खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस मोठे मोठे लोक पवार अमृततुल्यचा चहा पिऊन गेले आणि वारंवार त्यांना आठवण आली की मागवा कमलाकरजी मागवा, कुल्लड चहा मागवा. तर असा हा पवार अमृततुल्य चहा महत्वाचा, जरी पवार अमृततुल्य चहा असेल पण जे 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 बनवता आणि ज्यांच्या दुकानात जी विक्री होती खरं त्यांची खरं म्हणजे ती हातोटी आहे की कसा चांगला चहा भाविकांपर्यंत किंवा कस्टमरपर्यंत पोहोचवता येईल.
बनवणार त्यांनी.
तर खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या केक शॉपच्या माध्यमातून आणखी त्यांची प्रगती व्हावी अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज पवार अमृततुल्य व गायकवाड केक शॉप यापूर्वी त्यांचा पवार अमृततुल्य हा ब्रँड अतिशय फेमस झाला. तसेच आता त्यांनी आजच गाय गायकवाड केक शॉप नावाने नवीन शाखा सुरू केली, त्याला मी शिर्डीकरांच्या वतीने शुभेच्छा देतो. यापूर्वी या दोन्ही बंधूंचं या शेजारी आमचं शिवसेनेचं प्रचाराचं कार्यालय होतं खासदार सदाशिव लोखंडे यांच्या निवडणुकीमध्ये. त्यानिमित्ताने अनेक शिवसेनेचे मंत्री असतील, शिवसेनेचे नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील, तर हे लोक सर्व जर आम्ही त्या कार्यालयात बसायचो. मी या दोघांनाही दिवसभरात, रात्री बेरात्री कायम सांगायचो. आम्ही या परिसरात सुद्धा अनेक शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे नगरसेवक मुंबई ठाण्याचे माझ्याबरोबर असायचे, प्रचारानिमित्ताने आलेले, आणि ते मला आग्रह करायचे की पवार अमृततुल्यमध्ये जाऊ आणि आपण चहा पिऊ. आणि त्यांना कुल्लडमध्ये टाकलेला चहा आणि यांची सर्व्हिस अतिशय आवडायची. यांनी अतिशय चांगली त्या काळात सेवा दिली. त्यांचा सेवाभाव पाहून मला निश्चित असं वाटतं की त्यांचं केक शॉप सुद्धा अतिशय उत्कृष्टपणे चालेल. मी एकच गोष्ट सांगतो, जसं आता भैयांनी सांगितलं, आता जे केंद्रीय मंत्री आहेत प्रतापराव जाधवजी बुलढाणा, बुलढाण्याचे खासदार होते, प्रचारानिमित्त शिर्डीत आले असता ते तीन चार वेळेस शिर्डीमध्ये मुक्कामी होते आणि सातत्याने आमच्या दोघांची चर्चा व्हायची. आम्ही बसल्यानंतर बाहेर साई सिद्धीच्या बाकड्यावर बसायचो. मी त्यांना साहेबांना एकदा चहा पाजला की साहेब तुम्हाला चहा पाजतो, आणि त्यांनी ते मला दरवेळेस आले. आता ते केंद्रीय मंत्री झाले, ते आले का मला सांगायचे का आपल्याला चहा मागवा आणि कुल्लरचा चहा मागवा. हे दोन्ही बंधू चांगली सेवा द्यायचे. त्याबरोबर आता विद्यमान जे आपले कॅबिनेट मंत्री आहेत दादा भुसे साहेब यांनाही तो चहा आवडायचा. शिवसेनेचे सचिव आमचे भाऊ चौधरी साहेब असतील, अनेक शिवसेनेचे ठाण्याचे मुंबईचे नगरसेवक यायचे आणि ते या चहाबद्दल आग्रह धरायचे. दोघांची सर्व्हिस अतिशय चांगली आहे. मला निश्चित खात्री आहे की हे या पुढच्या काळात सुद्धा या केक शॉपच्या माध्यमातून चांगली सेवा देतील आणि पुन्हा त्यांचा हा व्यवसाय जाऊन आरोप येईल. साईचरणी प्रार्थना करतो की त्यांना असंच त्यांच्या कार्याची भरभराट हो.
आज या ठिकाणी पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून आमचे दोन्ही मित्र म्हणजे माझे बंधूचे, आमच्या येवल्याचे रहिवासी गायकवाड बंधू यांनी आजपासून चार वर्षापूर्वी या ठिकाणी पवार अमृततुल्य याची स्थापना केली आणि अत्यंत उदंड असा प्रतिसाद त्याला लाभला. त्याला एकमेव असं कारण आहे या दोघांचा स्वभाव, यांची मितभाषी, यांचं दोघांचं असणारं वक्तृत्व, यामुळे यांनी अल्पावधीतच अत्यंत महत्वाची अशी लोकप्रियता मिळवली आणि जेव्हा भावा भावाचे लोक त्यांनी कमवलेत आणि आमच्या त्यांच्या सहकार्याने त्यांनी आज या ठिकाणी गायकवाड केक शॉप याचा आज उद्घाटन या ठिकाणी होत आहे. मला अत्यंत आनंद आहे. या दोघांनी एका व्यवसायातून दुसऱ्या व्यवसायामध्ये पदार्पण केलं आणि मला निश्चित विश्वास आहे आज या दिवशी की नक्कीच पवार अमृततुल्यप्रमाणे या गायकवाड केक शॉपचं देखील ते भरभराट करतील. आणि मला आपणा सर्वांना सांगायचे आहे की या ठिकाणी अत्यंत चविष्ट आणि खूप चांगल्या प्रतीचे केक उपलब्ध आहेत. सर्व शिर्डीकरांना माझी विनंती असेल की त्यांनी या केक शॉपमधून आपले केक घेऊन बर्थडे, वाढदिवस साजरे करावे आणि या दोघा माझ्या भावांना आशीर्वाद द्यावेत. धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्ट निमित्त आमचे मित्र, परममित्र वैभव आणि योगेश यांनी गायकवाड केक शॉपिंग ह्या नवीन दुकानाचं उद्घाटन केलं किंवा चालू केलं आहे.
त्याबद्दल आलेले सर्व शिर्डीकरांचं मी धन्यवाद करतो. व आपण जसे मित्रपरिवार सगळे आलात आणि त्यांना सपोर्ट केला की त्यांनी एक पवार अमृततुल्य ह्या शाखेचं उद्घाटन केलं होतं काही वर्षापूर्वी, त्यांना वाव दिली व त्यांनी आता नूतनीकरण करून केक शॉपीचं उद्घाटन केलं. व केक शॉपीला बी असाच प्रतिसाद द्या, ते आपल्यापर्यंत जे तर सर्वस्व सर्व्हिस तुम्हाला पुरवतील, होम डिलिव्हरी देतील. व जसं प्रेम तुम्ही पवार अमृततुल्यला दिलं तसंच गायकवाड केक शॉपीला प्रेम द्यावा ही नम्र विनंती करतो. नमस्कार.
मला पवार अमृततुल्य आम्ही जेव्हा तीन वर्षापूर्वी शिर्डी स्टार्टअप चालू केला त्यावेळेस आम्हाला सगळ्या शिर्डीकरांनी खूप सम सांभाळून घेतलंय, त्यामुळे आमचा पूर्ण स्टार्टअप चांगला बसलेला आहे. सगळ्या शिर्डीकरांनी आम्हाला सपोर्ट केला आहे, त्याबद्दल आम्ही सगळ्या शिर्डीकरांचे आभार मानतो. सगळ्या शिर्डीकरांनी आम्हाला एवढा सपोर्ट केल्यामुळेच आमचे गायकवाड गायकवाड केक शॉप तरी आम्हाला म्हणजे बाबाच्या नगरीत आल्यापासून सगळं काही भेटलंय, बाबाकडून सगळं काही भेटलंय आणि सगळ्या शिर्डीकरांनी आम्हाला सपोर्ट केला, याबद्दल आमचं सगळे गायकवाड परिवाराच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो. केक शॉप चालू केलंय तर त्याचा आपण क्वालिटी देणारच आहोत. तसं ग्राहकांचा आपल्याला सपोर्ट भेटला तर आपण क्वालिटी कॉम्प्रोमाइज नाही करणार. सगळं काही व्यवस्थित आणि सर्व्हिस पण आपली चांगलीच असेल, चांगल्या रेटमध्येच आपण केक देणार आहोत. होलसेल होलसेलमध्येच आपण सगळं काही जे स्वस्त याच्यात जे होईल तेवढं आपण करणारच आहोत. जर ऑर्डरचे काही कॉल आले तर आपण घरपोच सेवा देण्याचा प्रयत्न तर करणारच आहे. जेवढं होईल तेवढं शिर्डीच्या परिसरात आपण केक पोहोचवण्याचा प्रयत्न करू. एक वेळ एक वेळ गायकवाड शॉप गायकवाड केक शॉपला अवश्य भेट द्या. आमचा मोबाईल नंबर अठ्याहत्तर बावीस एक्क्याण्णव पंच्याऐंशी शहात्तर.
आज पंधरा ऑगस्ट रोजी आमच्या गायकवाड शॉप या नवीन शाखेचे उद्घाटन झाले, त्याबद्दल झाले त्या निमित्ताने शिर्डीकर ज- शि- सर्व शिर्डीकर मोठ्या संख्येने आले. सर्व मान्यवरांचे आभार मानतो.
पंधरा ऑगस्ट या दिवशी आमच्या गायकवाड केक शॉपचे नवीन उद- उद- उद्घाटन निमित्ताने शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगर अध्यक्ष अभय राजे शेळके पाटील तसेच शिवसेनेचे नेते कमलाकर भाऊ कोते पाटील व साई न- निर्माण उद्योग समूहाचे सर्वस्व विजूभाऊ कोते पाटील आणि साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट युवा नेते धनराज दादा कोते पाटील तसेच बाळासाहेब कोते, भूमेंद्र भूपेंद्र पाटील व नितीनराव गायकवाड व सर्व मित्र परिवार यांचे आमच्या अ, केकचे गायकवाड केक शॉपचे उद्घाटनानिमित्त आल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन.